कोल्हापूरचं पाणी दाखवण्याचं काम केलं. त्यांचे नातू आज मैदानामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं मी या ठिकाणी बाबाराजे महाडिक कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. आणि त्या मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते विजय सरदार साहेब त्यांच्या समेत आहेत, त्यांच्या समेत शाबास आहे हलगीवादक, सुंदर अशी रंगत आणलेली आहे. छोटा हलगीवादक अभिनंदन आहे. कला जोपासण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये जगत असताना या ठिकाणी कला जोपासा आणि कला कलेबरोबर आपलं उदरनिर्वाह या ठिकाणी भागवण्याचं काम ती कला करते.
शिवाप्पा बेरडांना घोडं दिलं होतं शाहू महाराजांनी गावाला ये जा कराय करता.
तिकडे जायचं, कुस्त्या लावतात तुमच्या.
त्या घोड्याचे नाल तिथं पडलेले आहे आणि ती त्यांच्या आईने ते दरवाज्यात लावलेले आहे आणि हे आमच्या नातवाने ते सगळं जपून ठेवलेलं आहे. मी ज्यावेळी गेलो त्यावेळी ह्यांनी मला ती नाल पण दाखवली घोड्याची. घोड्याचं नाल एवढे मोठे आहे तर घोडं केवढं मोठं असेल ह्याचा विचार करायला पाहिजे. त्याचे नाल्याचे फोटो सुद्धा मी काढून आणलेले आहेत.
कृष्णात बोठे, बागोजी धनगर, पट्टण कोडोलीचा पैलवान आहे बागोजी धनगर. हा हे याचा जोडदार कुठं आहे बघ, जा रे, द्या द्या पाच द्या. याचा जोडदार बघा ना, जरा आवाज वाढवा, जरासा आवाज जरा कमी आला. 137. स्वप्नील साळोखे कुरुंदवाड, जरा त्रास होतोय. Harshad Jadhav Sarwade, sound system. Hello hello, हा ठीक आहे. हॅलो शिवाजीराव चव्हाण, प्राध्यापक शिवाजीराव चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. परत एकदा आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांच्या स्टेजवरील मीडिया, वार्ताहर, कुस्ती शौकीन, वस्ताद आणि कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले तमाम कुस्ती शौकीन, तिकडे जायचं, कुस्ती लावतात जोडीदार तिथं तिथं लावा त्यांना दुसरीच बदलून त्या गावचा कोण आहे का बघा. हा तिथं संभाजी पाटील सरांनाच विचारा किंवा तुम्ही लावा आणि कन्फर्मेशन करा. फक्त नंतर आल्यानंतर 165 नंबरची कुस्ती. अरुष पाटील कुपिरे विरुद्ध अजित हजारे वडगाव.
चला 100 नंबर पासून स्वराज्य पाटील साखे विरुद्ध निशांत जाधव राजिवडे, धैर्यशील पाटील हातकणंगले विरुद्ध पृथ्वीराज बळकट्टी कागल, प्रसाद लवार खगवडे विरुद्ध पृथ्वीराज पवार मोतीबाग, अभिनव नाळे कुडित्रे विरुद्ध समर्थ गुंजाळ सोलापूर. या बैलांना ताबडतोब या.
कसा योगा घेतोय बघा.
104 ओंकार काशीद आणि दिन्नेली विरुद्ध यश खोत्रे एकोंडी.
शाहू महाराजांच्याकडे दोन पैलवान होते, गोरा पांडू आणि काळा पांडू. त्या दोघांचे नातू इथे एकमेकाबरोबर गप्पा गोष्टी करत बसले.
120.
कसा योगा आहे बघा.
रणवीर सावंत सोनारवाडी कुठं आहे विरुद्ध अवधूत वाखोची.
दोघांची काटा कुस्ती झाली हं, दोघांची पण.
हे बा, ज्यांचे आता जोडीदार आलेले नाही त्यांच्या कुस्त्या लागल्या आणि नंतर आले ते तक्रार ऐकली जाणार नाही, याची कृपया नोंद घ्या.
जबरदस्त फाईट चालू आहे.
वेळेत वाट पाहिलेले आपले, वेळेत आपण आला नाही म्हणून दुसरी कुस्ती लागेल, त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहाल, याची नोंद घ्या.
भारी डाव करून आलाय बाहेर. ती पण हुशार आहे.
82 नंबर जगन्नाथ पाटील सोनवणे, जगन्नाथ पाटील सोनवणे आलाय का? जगन्नाथ पाटील सोनवणे आपला जोडीदार आलेला आहे, त्याला दुसऱ्या मैदानाला जायचं आहे, त्याची कुस्ती लवकर लागणं गरजेचं आहे. कृपया नोंद घ्या आणि सहकार्य करा वेळेत. जगन्नाथ पाटील सोनवणे, जसं बाबांना तुम्ही हट्ट धरला की माझी कवा अजून कापडे काढायचंय काय?
हे बघा, पैलवान इथं अनाउन्सिंग करणाऱ्यांना काही त्रास देऊ नका, फक्त पंचांना विचारा.
हे बा, या मुलाचं रुद्र हे तुझा जोडीदार आहे, ते ज्यादा मोठा वजन आहे त्याचं, त्याचं जोडून कुस्ती लाव रुद्रची, ते लय मोठं आहे. हे बा कोणाचं आहे ते वस्ताद कोण आहे बघा जरा. हा 16 किलो वजन चुकीचं आहे, त्याला कॅन्सल करा, त्याचं दुसरं सुकून लावा कुस्ती. हे एकदा लोकांना वस्तादांना कळलं पाहिजे की वजन आपण बरोबर द्यावं. तिथं जावा, ज्यांच्या जोडीदार नाही ते कन्फर्मेशन देणार आहे तुम्हाला, याची नोंद घ्या पैलवान.
सखाराम शेंडूर यांचे पंतू पण हजर झालेले आहेत. सखाराम शेंडूर यांची उंची 7 फूट.
सखाराम मेथे शेंडूर, खेबोड्याचे प्रॉपर खेबोड गाव, पण राहायला ते शेंडूर मध्ये होते आणि त्यांचे नातू या ठिकाणी आलेले आहेत सुभाष मेथे, यांचंही मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय.
बाकीचा इतिहास आहे ते आम्हाला काय माहित नव्हतं, तुम्हालाच माहिती आहे.
145. हा तुकाराम मेथे पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे नातू श्रेते जाधव हातकणंगले विरुद्ध.